नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पीक विमा वाटपाला अखेर सुरुवात, कृषी मंत्र्यांची घोषणा. पाहूया संपूर्ण बातमी. मागील वर्षीच्या खरीप हंगामात प्रधानमंत्री पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या जवळपास शेतकऱ्यांना विमा रक्कम खात्यात जमा होत असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली. या संदर्भात काल एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत पीक विमा कंपनीचे अधिकारी व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. यावेळी मुंडे यांनी माहिती देताना शेतकऱ्यांना कापणी प्रयोग आधारे व उत्पादनात घट या आधारित पीक विमा वाटपाचे आदेश दिले. पीक विमा कंपनीनेही धनंजय मुंडे यांच्या सूचनेनुसार पीक विमा देण्याचे मान्य केले. मुंडेंच्या या धडक आदेशामुळे राज्यातील पीक विमा धारकांना मोठा आधार व दिलासा मिळाला असून शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.